आता आपण सातवा अध्याय घेत आहोत. वीरभद्राशी युद्ध, देवाकडे पाहुणचार, वज्रेश्वरी दर्शन. वीरभद्राचे युद्ध. श्री गणेशाय नमः. कलिका देवी अनुकूल झाली. मच्छिंद्र पुढे उत्तरेकडे निघाला. उत्तर कोकणात हरेश्वर तीर्थ आहे, तेथे तो गेला. त्याने गदा तीर्थात स्नान केले व पर्वताला प्रदक्षिणा घातल्यास सुरुवात केली. तो त्याला वाटेत वीरभद्र हा शंकराचा पुत्र मनुष्य रूपात भेटला. तो स्नानाला चालला होता. त्रिशूल, डमरू आदी आयुधे त्याने धारण केली होती. मच्छिंद्राने सुद्धा नाथ संप्रदायाची भूषणे धारण केली होती. प्रदक्षिणेची वाटेवर त्यांची दृष्ट झाली. वीरभद्राने मच्छिंद्राला वाटेत पाहून हटकले व विचारले, काय हो स्वामी, कोण तुम्ही? मी मच्छिंद्र, उत्तर आले. मच्छिंद्र पंत कुठला? तुमचा अभ्यास काय करता? मच्छिंद्र म्हणाला, मी जोगी, शैली, शिंगी, कंता, मुद्रा ही आमची भूषणे, कानाला छिद्रे पाडण्याचा संस्कार आहे. वीरभद्राने त्यांची व त्यांच्या पंथांची हेटाळणी केली. तो म्हणाला, उगाच पाखंड मिरवू नकोस. मुद्रा कसले आणि कान कसले फाडलेस? तुझा गुरु तरी कोण? वेदविधीच्या विरुद्ध पूर्णपणे अपराध करून भलताच पंथ निर्माण केला आहे हा त्याने. तो भलतेच मत प्रस्थापित करतो. तो मूर्खाहून मूर्ख आहे. वीरभद्राकडून झालेली गुरुनिंदा मच्छिंद्रांना मुळीच सहन झाली नाही. तो म्हणाला, तू परनिंदा कशाला करतोस? तू नसते पातक स्वतः का लावून घेतोस? परात्मा क्षुब्ध करणे तुला जर तुझ्या गुरुने शिकवले असेल तर तू दुसरा गुरु शोध, कारण तुझा गुरु खोटा आहे, तिथे खोटा आहे. तुझे दर्शन झाल्यामुळे मला पुन्हा स्नान करावेसे वाटते. वीरभद्रा ते ऐकून संतप्त झाला. त्याने आपले भयंकर धनुष्य ताणून त्यावर तीक्ष्ण बाण लावला व तुझा प्राण घेतो दुष्टा, फार वल्गना करतोस काय, अशी गर्जना करून तो मच्छिंद्रावर बाण सोडणार. तोच मच्छिंद्र खदाखदा हसला. बाण तसाच राहिला. वीरभद्राला मच्छिंद्र म्हणाला, कशाला सोंग आणतोस? वीराचे सोंग आणणारा बहुरूपी खरा शूर असतो का? वीरभद्रही चिडून दुरुत्तरे करू लागला, पण मच्छिंद्रही प्रतिशब्द बोलून त्याचा धिक्कार करू लागला. त्याचा राग अनावर झाला. तेव्हा वीरभद्राने बाण मारण्याचा निश्चय करून म्हटले, अरे जोंगाड्या, हा आला बघ बाण. रामाचे नाव घे, मरणाला तयार हो. मच्छिंद्र जराही न कचरता म्हणाला, मरताना कशाला राम म्हणू? रामनामाने तर साक्षात शंकराचे प्राण वाचवले. रामनाम अभद्र म्हणतोस की काय? राममंत्राने वाल्या कोळी तरला, ते नामच मला राखील. असे म्हणून मच्छिंद्राने भस्माची चिमूट घेऊन आपल्या भोवती वज्रास्त्राचे कवच तयार केले. अभेद्य कवच झाल्यावर पुन्हा वज्रमंत्र जपून त्याचे वीरभद्राने फेकलेल्या बाणावर आपला बाण सोडला. आकाशात दोन्ही अस्त्रे परस्परावर आदळले. वीरभद्र व मच्छिंद्र परस्परावर अस्त्र मागून अस्त्रे मारू लागले. जे अस्त्र प्रगट होईल त्याच्याविरुद्ध अस्त्र मारण्याचा मच्छिंद्राने सपाटाच लावला. वीरभद्राने सर्वनाश करणारे कालास्त्र प्रेरित केले. तेव्हा मच्छिंद्राने मूळ मायेच्या शक्तीने प्रलय करणारे अस्त्र निर्माण केले. त्याचा परिणाम असा झाला की कालाचाही घास करून त्या अस्त्राने पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचे एकत्र मिश्रण केले. सर्वच सृष्टीचा प्रलय चाललेला पाहून देव मच्छिंद्राला म्हणाले, अरे कवी नारायणा, कलियुगाचा अजून कितीतरी काल जायचा आहे. तू सर्वच नाहीसे करू नकोस. ते ऐकून मच्छिंद्राने वासनिक अस्त्र योजले. तेव्हा काल व मायाप्रलय यांच्या जागी नवनिर्मिती करण्याची ब्रह्मप्रेरणा मात्र उरली आणि पुन्हा पंचमहातत्वे वेगळी व्यवस्थित झाली. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघे व्यस्त रूप घेऊन वेगवेगळे तिथे आले व त्यांनी मच्छिंद्र व वीरभद्र यांच्या हस्ते परस्परांच्या हाती देऊन परस्परांशी त्यांचे सख्य व परिचय करून दिला. वीरभद्र म्हणाला, मी शिवपुत्र, देवांचा मुख्य वीर आहे. आजपर्यंत मला युद्धात हरविणारा वीर मी पाहिला नव्हता, पण मच्छिंद्राने माझा गर्व हरण केला. मी त्याच्या कोणत्याही इच्छा पूर्ण करेल. मच्छिंद्र, तू सांग, तुझी कोणती इच्छा पूर्ण करू? मच्छिंद्र म्हणाला, वीरभद्रा, माझी इच्छा मानवजातीवर उपकार करण्याची आहे. त्यासाठी शाबरी विद्या मी ग्रंथरूपाने रचली आहे. त्यातील मंत्राच्या ठिकाणी तू सामर्थ्य प्रस्थापित कर व ते म्हणणाऱ्याला फळ मिळेल असे कर. वीरभद्राने ते मान्य केले व वचन दिले. सर्व देवही वीरभद्राला त्या कामी सहाय्य करू करू असे मच्छिंद्राला म्हणाले. मग मच्छिंद्राने तिन्ही देवांना वंदन केले. विष्णूने त्याला वर दिला, वत्सा, संकटग्रस्त माणसाने जर माझे स्मरण केले तर मी त्याचे रक्षण करेल. विष्णूने त्याला चक्र अस्त्र दिले. मग शंकराला नमन केले. तेव्हा मच्छिंद्राला त्याने त्रिशूल अस्त्र दिले. ब्रह्मदेवाने त्याला असा वर दिला की जे शब्द तू वणीने उच्चारशील ते खरे होतील. त्यानंतर इंद्राने वज्रास्त्र, कुबेराने सिद्धीचे मंत्र, वरुणाने जलास्त्र अशी अस्त्रे दिली. वरुणाच्या अस्त्राने भूमीतून आपोआप पाणी उत्पन्न होण्याचे सामर्थ्य मच्छिंद्राला प्राप्त झाले. अग्निनेही अग्निमंत्र दिला. तसेच अश्विनी कुमारांनी मोहिनी मंत्र दिला. देवाकडे पाहुणचार. मग देव आपल्या ठिकाणी जाण्यास निघाले. तेव्हा मच्छिंद्राने मणिकर्णिका स्नान करण्याची इच्छा प्रकट केली. देवांनी कौतुकाने त्याला विमानातून नेण्याचे ठरवले. विष्णूंनी त्याला वैकुंठात नेले. तेथे तो एक वर्षभर राहिला. तो प्रत्यह ही मणिकर्णिकेत स्नान करी व विष्णूच्या नित्य संगीतात राही. एक वर्षानंतर मच्छिंद्राला कैलासनाथ व इतर देवांनी स्वतःच्या निवासस्थानी राहण्यास नेले. अशा रीतीने देव, यक्ष, गंधर्व दी सर्वांकडे पाहून चार स्वीकारून मच्छिंद्र 7 वर्षांनी देवांचा निरोप घेऊन पृथ्वीवर पुन्हा उतरला. वज्रेश्वरी दर्शन. वज्रेश्वरी दर्शन. त्यानंतर मच्छिंद्राची तीर्थयात्रा पुन्हा सुरू झाली. पश्चिम भागात वज्रभगवतीचे मोठे तीर्थक्षेत्र प्रसिद्ध होते. तेथे तो गेला. त्याने देवीचे दर्शन घेऊन वंदन केले. तेथे त्याला 360 कुंडे दिसली. त्यात उष्ण पाणी होते. ते पाहून त्याला आश्चर्य वाटले. मग त्याने स्वतः उष्ण पाण्याचे आणखी एक कुंड निर्माण करून देखील तुष्ट करायचे ठरवले. त्याने देवीच्या पुजाऱ्याला विचारले, ही कुंडे केव्हा कोणी निर्माण केली? पुजारी म्हणाला, पूर्वी वशिष्ठ ऋषींनी मोठा यज्ञ केला. 12 वर्षे व 12 दिवस यज्ञ चालला होता. सर्व देवता त्या यज्ञासाठी आल्या व येथे राहिल्या. त्यांनी हे अलौकिक कुंडे निर्माण केली व आपली नावे त्यांना दिली. त्या देवता स्वस्थानी गेल्या. पण त्याची कुंडे आहेत ती आहेतच. ते ऐकून मच्छिंद्राने एक उंचशी जागा पाहून तेथे अपास्त्र मंत्राचा जप केला. त्यामुळे भूमीतून पाणी उत्पन्न झाले. तेव्हा त्याने अग्निमंत्र म्हणून एक बाण त्या कुंडात उभा रुतविला. त्यामुळे अग्नीचा प्रवेश त्या पाण्यात होऊन पाणी उष्ण झाले. त्याने त्या पाण्याने स्वतः स्नान केले व वज्रेश्वरी देवीलाही स्नान घातले व पूजा केली. तेव्हा देवी त्या मूर्तीतून स्वतः प्रकट झाली व त्याला म्हणाली, मच्छिंद्रा, तू मला स्वतः निर्माण केलेल्या उष्ण कुंडातील पाण्याने स्नान घातलेस, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तू येथे राहा, एक महिनाभर तरी राहा. मग नाथ तेथे राहिला. त्याने देवीला विचारले, माते, तुझी वज्र भगवती, वज्राबाई, वज्रेश्वरी अशी नावे का पडली? देवी म्हणाली, पूर्वी वशिष्ठांच्या यज्ञात इंद्रदेव सैन्यासह आला तेव्हा तेथे बसलेल्या ऋषींनी त्याला उत्थापन देऊन आदर प्रदर्शित केला नाही, म्हणून तो रागावला व त्याने त्यांच्यावर वज्र फेकले व <clears throat> Dasharathi रामाने शक्तिमंत्राचा जप करून दर्भ रूपी बाण त्या वज्रावर मारला. त्यामुळे मी दर्भातून प्रकट झाले व ते वज्र गिळून टाकले. तेव्हा इंद्र रामाला शरण गेला व आपले वज्र त्याने परत मागितले. रामाने वज्र परत दिले. यज्ञ संपला. देव, ऋषी, वशिष्ठ इत्यादी सर्व परत गेले, पण मी प्रकट झाले ती गुप्त झाले नाही. रामाने माझी येथे स्थापना केली. रामाने या भगवती नदीच्या पाण्याने मला स्नान घातले व माझी प्रतिष्ठापना केली. मच्छिंद्रा, त्याहीपेक्षा तू मला उष्ण जलाने स्नान घातलेस व मला जास्त प्रसन्न केलेस. तू धन्य आहेस. त्याची अशी अनेक विषयावर बोलणी झाली. एक महिना संपला तेव्हा मच्छिंद्रनाथ देवीचा निरोप घेऊन तेथून उत्तर भारतात निघाला. फलश्रुती त्याच्या पाटणाने पुनर्जन्म येणार नाही व व्यथा व चिंताही नष्ट होईल. श्री नवनाथ कथासार अध्याय सातवा संपूर्ण. श्री कृष्णार्पण वस्तू.